श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन जिल्ह्यात उत्साहात साजरा. विकसित भारत संकल्प यात्रेची जिल्ह्यात सांगता. PM Vishwakarma योजनेतून 16 महिलांना शिवणकाम प्रशिक्षण आणि जिल्हा परिषदेच्या 13 शाळांचा PM Shri योजनेत समावेश. या होत्या गेल्या महिनाभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर निलेश जोशी.
देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन सिंधुदुर्गात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त शासकीय ध्वजारोहणाचा मुख्य सोहळा सिंधुदुर्ग नगरी इथल्या पोलीस कवायत मैदानावर संपन्न झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी ध्वजारोहण केलं. त्यानंतर पोलिसांचं संचलन आणि शालेय विद्यार्थ्यांसह कलावंतांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम झाले. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांमुळे जिल्हा विकासाकडे घोडदौड करत असून आपला जिल्हा सर्व क्षेत्रात आघाडीवर राहण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. यावेळी विविध गुणवंतांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी किशोर तावडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अगरवाल आदी उपस्थित होते. सामाजिक न्याय विभागाच्या लोककल्याणकारी योजनांची जनजागृती व्हावी यासाठी जिल्हा माहिती कार्यालयानं तयार केलेल्या मोबाईल व्हॅनचं प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून उद्घाटन करण्यात आलं. ही मोबाईल व्हॅन जिल्ह्यातल्या विविध गावात जाऊन सामाजिक न्याय विभागाच्या योजनांची माहिती पोहोचवणार आहे. विकसित भारत संकल्प यात्रेची 20 डिसेंबरला जिल्ह्यात सांगता झाली. मालवण तालुक्यात सुकळवाड इथं ही संकल्प यात्रा आली होती. यावेळी केंद्र शासनाचे सहसचिव तथा संकल्प यात्रेचे प्रभारी अधिकारी संकेत भोंडवे उपस्थित होते. विकसित भारत संकल्प अभियानाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यानं उल्लेखनीय काम केलंय अशा शब्दात संकेत भोंडवे यांनी जिल्ह्याच्या कामाबाबत गौरव केला. दरम्यान विकसित भारत संकल्प यात्रेला जिल्ह्यात फार चांगला प्रतिसाद मिळाला. 24 नोव्हेंबर 2023 ते 20 जानेवारी 2024 या काळात ही यात्रा संपन्न झाली. जिल्ह्यातल्या 431 ग्रामपंचायतींमध्ये आणि 8 तालुक्यांच्या ठिकाणी मिळून सुमारे 1,15,000 नागरिकांनी या यात्रेला भेट देऊन त्याचा लाभ घेतला. या अभियानादरम्यान संपूर्ण जिल्ह्याच्या ग्रामीण आणि शहरी भागात पुरुषांपेक्षा महिलांचा सहभाग जास्त होता. सुमारे 50,000 पुरुषांनी तर 52,000 महिलांनी या संकल्प यात्रेला उपस्थिती दर्शवली. या विकास संकल्प यात्रेदरम्यान सुमारे 1 लाखांपेक्षा जास्त नागरिकांनी आयुष्यमान कार्डसाठी नोंदणी केली आहे. दरम्यान सुकळवाड इथं झालेल्या सांगता समारंभात संकेत भोंडवे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना PM Kisan card, baby care kit, Ayushman Bharat card तसंच पोषण किटचं वाटप करण्यात आलं. अयोध्येमध्ये श्री रामलल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात देखील रामभक्तांच्या उत्साहाला आणि आनंदाला उधाण आलं होतं. ठिकठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये कणकवलीमध्ये आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत महाआरती झाली, तसंच कारसेवकांचा सत्कार देखील झाला. कुडाळच्या श्रीदेव कुडाळेश्वर मंदिरामध्ये श्रीराम भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
नेरूरमध्ये प्रभू रामचंद्रांची भव्य मूर्ती तिथल्या सुतार समाजानं उभी केली होती. सावंतवाडीच्या कळसुलकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी श्रीरामाची भव्य रांगोळी साकारली. त्याचबरोबर अनेक ठिकाणी महाआरती, ढोलताशांच्या गजरात मिरवणुका, रांगोळी स्पर्धा यांचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी देखील कुडाळ तालुक्यातल्या पुरातन अशा श्रीराम मंदिराला भेट देऊन दर्शन घेतलं. तसंच त्यांनी यावेळी या राम मंदिरात रामाची आरती देखील केली. PM Vishwakarma प्रशिक्षण योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओरोस इथल्या ITI मध्ये शिवणकाम अर्थात टेलरिंग प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण झाला. अशा प्रकारे प्रशिक्षण पूर्ण करणारी ही राज्यातली पहिली तुकडी ठरली आहे. या प्रशिक्षणाचा समारोप कार्यक्रम जिल्हाधिकारी किशोर तावडे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत अलीकडेच संपन्न झाला. 6 दिवसांच्या या प्रशिक्षण कार्यक्रमात पहिल्या बॅचमध्ये 16 महिला सहभागी झाल्या होत्या. या महिलांनी या योजनेचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशामधल्या शाळांसाठी PM Shri ही महत्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून या केंद्र पुरस्कृत योजनेमध्ये जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या एकूण 13 शाळांचा समावेश करण्यात आलाय. सिंधुदुर्गातल्या या 13 शाळांना एकूण 1,02,47,000 एवढी रक्कम शाळांच्या खाती वर्ग करण्यात आलेली आहे. कुडाळ तालुक्यात लोकसहभागातून सुरू असलेल्या बंधारा बांधण्याच्या मोहिमेची आंदुर्ले गावात सांगता करण्यात आली. कोणताही शासकीय निधी उपलब्ध नसताना लोकसहभाग आणि श्रमदानातून 1060 बंधारे बांधण्यात आले. नोव्हेंबरपासून ही मोहीम सुरू करण्यात आली होती. कुडाळ तालुक्यात दरवर्षी लोकसहभागातून अशी मोहीम राबवण्यात येते. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलंय. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.